नमस्कार, सध्या आपण खंडाळा तालुक्यातील आहिरे या गावात आहे आणि सध्या आहिरे या ठिकाणी एका पिसाळलेल्या वानराकडून एका महिलेला जखमी करण्यात आले. महिलेला जास्त मारहाण झाली आणि त्या संदर्भात आहिरेकरांनी म्हणजे आहिऱ्यातल्या ग्रामस्थांनी वन विभागाशी संपर्क गेले 10 दिवसाच्या अगोदरच केलता, पण त्यांच्याकडून टाळाटाळ केली जात होती आणि उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत होती. की आता त्याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासमोर सोबत आहिरे गावचे नागरिक आहेत. तुम्ही नेमकं किती दिवसापूर्वी फोन केला होता आणि कशी माहिती दिली ती?
पहिल्यांदा आमच्या 3 तारखेला आमच्या घरात वानराने अटॅक केला. तेव्हा आमच्या घरातली नासाडी आणि TV फोडला. त्यानंतर मी पहिल्यांदा पोलीस पाटलांना कळवले. पोलीस पाटलांनी मला नंबर दिला. त्याच्या कॉन्टॅक्ट करून ते येतो उद्या असे उडवाउडवीची उत्तरे दिली पहिल्यांदा आम्हाला. परत कॉन्टॅक्ट केला असता परत आमच्या ऑफिसमध्ये आला 8 तारखेला, तरी बी कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
आणि नेमकं भेटला कोणाचा अधिकारी कोण होतं?
अधिकारी नाही माहीत, पण प्रकाश शिंदे म्हणून तिथले हे आहेत कोणतरी.
नाव सांग.
प्रकाश शिंदे म्हणून.
त्यांचं नाव आहे का?
हा, नाव आहे. बीट अंमलदार का कोणतर आहे तिथले.
म्हणजे वन विभागाचे.
वन विभागाचे.
बरं, त्यांनी काय सांगितलं?
येतो म्हणून सांगितलेलं, पण काय आहिऱ्यात आल्यावर मला काय भेटले नाहीत परत काय नाही. ते फक्त आत्ता म्हणतात येऊन गेलो आम्ही.
बरं, आता इथं जो प्रकार झाला ते नेमकं काय झालं?
आत्ता झालं एका महिलेला त्याने डायरेक्ट घरात शिरला आणि डायरेक्ट TV फोडला त्याने ना लचका घेतला त्या हाताचा.
आता हा प्रकार झाल्यानंतर ना तुम्ही वन विभागाला सांगितलं?
हो, सांगितलं. पहिल्यांदा आम्ही डायरेक्ट 1926 नंबर आहे काय तर वन विभागात, त्याच्या कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी आम्हाला प्रियांका पाटील यांचा नंबर दिला. प्रियांका पाटील हे बदली होऊन गेलेले आहेत. नंतर निकमचा नंबर दिला. निकमचा नंबर नंतर आत्ता आले ते.
आले काय त्यांच्याकडून सांगण्यात आलं?
त्यांच्या सांगण्यात आलं असं आम्ही नाही आता पकडू शकत, आमच्याकडे यंत्रणा नाही, पुण्याहून सगळी प्रोसेस करावी लागेल असं सांगितलं त्यांनी पकडण्यासाठी.
सकाळी अजून काय प्रकार हे जखमी झाले, ह्याच्या अगोदर काय झालं होतं?
आज सकाळी लहान मुलांना बोर्ड आळी म्हणून येते, किरण लांडगे यांच्या मुलीला पळवण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
त्यावेळेस मग ह्यांच्याशी काय संपर्क?
तेव्हा मी नव्हता संपर्क केला.
वानेर आला हा ना, आम्ही बसलो होतो तिघी बी घरात, तिघी बसलो. आता माझं तोंड होतं इकडं आणि ती ह्या अंगाला बसली, तिथनी उठली आणि देवाऱ्याकडे गेली आणि तिथनं माझं नजर गेल्यावर मी म्हणलं अगं वानेर आला, वानेर आला, वानेर आला. तसं TV सगळी गदा गदा हलावली, सगळी पाडली. परत मग ते कपाट हलावलं, त्यातली कपडे सगळी पाडली. तेवढंच मग तेवढ्यात मी आली बाहेर निघून. मग आता काय करायचं?
ते चावा घेतलाय त्यांना?
हा, मी नव्हती तेव्हा, बाहेर आली, बाहेर आली.
तेव्हा नव्हता.
मग ह्यांना बाहेर चला म्हणलं, पण त्या कालव्यात त्या आणल्या.
शासनानं बंदोबस्त करायला पाहिजे का याचा?
आता करायला पाहिजे तर काय, हा मग काय अहो
मुलं बी नेल उचलून.
काय सांगावं, पोरं काय घरात बसतेत का बारकी?
पोरांना तरी काय उचलून न्यायला काय कमी करेल का?
किती वानर किती येतो एकूण?
सगळ्यांनाच भ्या वाटायला लागले.
मस इथं 5-50.
बाया
हे जेवण बसलं का तर पार कडेला जाती रांक.
हा.
हो.
ह्या कडेला एक कवल नीट ठेवला नाही आणि माझ्या घरात तर रोज येत, रोज.
किती असते ते काय?
पण काय किती येतात ते कशाला आम्ही एवढं गोष्ट का त्यांची पिलं ही असतात, लय येत, 100 एक वानर असत.
100 एक वानर असतात.
हे आहिरे गावच्या ग्रामस्थांची, महिलांची अशा प्रतिक्रिया येतात. लवकरात लवकर वन विभागानं त्या पिसाळलेल्या वानराचा बंदोबस्त करावा. अजून काय माझ्यासोबत नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नाव तुमचं?
मी संजय जाधव, आहिरे ग्रामस्थ. आजच आमची बंधुराजांच्या मिसेसला वानरांनी आत येऊन टीव्ही आपटून हाताचा लचका घेतला व 25 ते 30 टाके पडले. खंडाळा त्यांना घेण्यात आलं नाही, त्यांना सातारला नेण्यात आलंय. तरी पण असं
नाही, आता ही वन विभागाला तुम्ही कळवलेलं कधी?
नाही, भरपूर वेळा लोकांनी कळवलेले आहे आहिरे ग्रामस्थांनी. तर वारंवार 8 ते 10 जणांचे टीव्ही त्यांनी फोडलेत. वारंवार आमच्या बऱ्याच ग्रामस्थांच्या घरात येऊन केळी वगैरे असे वारंवार दहशतीत लहान मुलं, बाया वगैरे दहशत आहे. तुम्ही लोक बघतच आहात. वारंवार वन विभागाला याची कल्पना दिलेली आहे, तरी पण त्यांनी लवकर वानेर पकडून न्यावा व लोकांना दहशती घालून मुक्त करावे.
आता ते आले
पण त्यांची प्रतिक्रिया अशी आहे, तो घावेल का नाही, परत त्याला पकडायचं कसं, आता हे आम्ही सांगू शकत नाही. आमची एवढीच मागणी आहे, त्यांनी त्याला काही करावं पण आम्हाला त्यातून दहशती घालून मुक्त करावं, ही आमची प्राखुर्याने मागणी आहे. नाहीतर आम्हाला यासाठी आंदोलन करावे लागेल.
सगळंच वानर नाही.
पाठवतो. इथं जरा वानरांनी चावले आहेत. जरा ह्याच्या जोरात करायचे. 8-10 दिवस लोकांचं खूप नुकसान झाले. हा. हा.
समाजाचे रिपोर्टर आहेत.
त्यांच्या घरातलं कोण आहे का व्यक्ती?
काय करायचं?
चव्हाण साहेब आहेत काही? मग कोण आहे खंडाळा तालुका प्रमुख वन विभाग? तुझेपणामुळे हे असं झालं. तुम्ही जर त्याच वेळेस जर हे केलं असतं तर असं नसतं झालं.
संजय
प्रत्येक वेळेस येऊन
बहिरू जाधव.
प्रत्येक वेळेस आम्ही तेव्हा वानर काय कुठं दिसत नव्हते. वस्ती तिकडची कुठली? हा, तिथल्या अजून तिथल्या लोकांचे काय घ्यायचे घेऊ शकतात, त्या लोकांना विचारा. ज्यावेळेस फोन केला तात्काळ लगेच जागेवर जाऊन आम्ही बघितलं, ते वानर लगेच जागेवर थांबत नाही, लगेच त्या झाडावर त्या झाडावर इकडे होऊन जातात. जागेवर थांबतच नाही.
अहो बरोबर आहे की तुम्ही म्हणताय ना की बाबा किंवा धरून न्यायचा, तर आता हे झालंच नसतं ना.
हाकलून लावण्याचा प्रयत्न.
कधी कधी
नाही, हाकलू नका, पकडा पकडा फक्त त्याला. आता खूप वेळा हाकलून वगैरे झालंय, आता पकडा त्याला, कारण हे 8 जणांची टीव्ही, लहान मुलं, आता एक लेडीजला 25-30 टाके पडलेले आहेत.
दिवसभर होते.
ते हाकलून लावण्यापेक्षा काहीतरी करा.
गावकऱ्यांचं म्हणणं आहे तुम्हाला वारंवार कळवून सुद्धा तुम्ही तुम्ही म्हणला प्रोसेस पुण्याची होणार, मग तिथून पकडले जाणार.
कळून सुद्धा तुम्ही आला नाही.
आता हे तुमचं ना हे जे सरपंच आहे त्यांना विचारा आम्ही किती वेळेस आलेलो आहे काय नाही ते आत्ताच तुमच्या समोर सांगितलं.
होय सर.
आला पण जास्त वेळ थांबलो नाही.
हा?
जास्त वेळ.
दिवसभर आमचे आहेत आमच्या सोबत.
नाही नाही, थांबा, आपण आता पकडा असं आमचं म्हणणं आहे.
बघा
मागं काय झालंय ते झालंय.
हो, करू आम्ही तेच करतोय.
आणि तुमच्या बोलण्यात असं येतंय तो घावेन का नाही, न घावेन का, हे विषय नाही. तुम्ही काही करा, मारा, काही करा, पण आम्हाला ह्या दहशतीतून मुक्त करा.
ठीक आहे.
तुम्ही असं म्हणू नका, मगाशी तुमच्या चर्चेत आलं सापडेन का त्याला, म्हणजे डोस लागेल का,
नाही, नाही, आपण काय
आता त्याला लागलंय, आता जीव जायची वाट.
पिंजऱ्यात येणार नाही. आता आम्ही एवढं तज्ञ नाही. आम्ही आता तज्ञ नाही एवढे, तुम्ही तज्ञ आहे म्हणून तुम्हाला बोलवलंय.
नमस्कार, मी रवींद्र सरोने, सरपंच आहिरे. गेले 15 दिवसापासून आहिरे गावामध्ये वानरांचा अक्षरशः धुमाकूळ चाललेला आहे. आज तर या माकडांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहिरे ग्रामस्थांच्यावरती उन्माद या ठिकाणी चालवलेला आपल्याला दिसून येतोय. आज या ठिकाणी बौद्ध वस्ती, चव्हाण वस्ती आणि बोडरी वस्ती आणि जाधववाडी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माकडांनी घरातील वस्तूंची तोडफोड केलेली आहे. विशेषतः अनेक TV या ठिकाणी तोडफोड केलेल्या त्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. अनेक स्त्रियांवरती या माकडांनी हल्ला करून त्यांना जखमी केलेले आहे. या संदर्भामध्ये तालुका वन विभागांना आम्ही या ठिकाणी सूचना देऊन सुद्धा या ठिकाणी वेळेमध्ये ते या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत. परिणामी आज आहिऱ्यामध्ये अनेक प्रकारच्या या माकडांनी जे काही जखमी केलेले महिला आहेत, या घटना पुढे आलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. यातून कुठंतरी या ठिकाणी स्थानिक पातळीवरील वन विभागाला जर कारवाई करता येत नसेल तर वरिष्ठ वन विभागाची या ठिकाणी परवानगी घेऊन त्या पद्धतीने आता जखमी इतके झालेले आहेत की त्यांच्या रक्तस्राव फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्यांना तालुका रुग्णालयातून जिल्हा रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी नेण्यात आलेला आहे.
आता लागलंय किती त्यांना?
त्यांचा अतिशय रक्तस्राव झाल्यामुळे
आता वन विभागाकडून काय सांगण्यात येते?
वन विभागाकडून सांगण्यात येते की वरिष्ठ विभागाच्या ज्या काही वन विभागाच्या मंजुरी आहेत त्या आल्यानंतर आम्ही त्यावरती कारवाई करू, परंतु या दरम्यान भरपूर वेळ जाणार आहे आणि यामध्ये आहिरे ग्रामस्थ फार मोठ्या प्रमाणामध्ये भीतीच्या वातावरणामध्ये राहत आहेत. ही कुठंतरी दहशत या वानरांची कमी झाली पाहिजेत एवढीच अपेक्षा आमची वन विभागाकडून आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.